साताऱ्याच्या कराड पाटण तालुक्यात झालेल्या पावसामुळे अवकाळीमुळे वीटभट्टी व्यावसायिकांचं नुकसान. पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची व्यावसायिकांची मागणी.
काल कराड तालुक्यात इतका मोठा गारपिटीचा पाऊस झाला की काय बोलायची गरजच नाही. हे तुम्हाला पण माहीत आहे. तुम्ही सगळीकडे रील्सला व्हिडिओ बघितले असतील की कराडचे काश्मीर झाले, कराडात गारांचा पाऊस झाला, कराडात स्नोफॉल झाला, पण इकडं आमच्या पोटावर पाय आला ते कुणाला दिसलं नाही. आता आमची वीटभट्टी आहे, वीट उत्पादकांचं इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे की काय बोलायची गरजच नाही. इतकं नुकसान म्हणजे की तुम्ही बघू शकताय की जिथं आपण विटा थापून जिथं मांडतो तिथं पण पूर्णपणे पाणी झालं होतं की मात फडात पाणी आहे का पाण्यात फड आहे हे सुद्धा काय कळत नव्हतं. जेवढ्या खडांग्या उभा केलेल्या तेवढ्या सगळ्या खडांग्या पावसाच्या ह्यानं पडल्या होत्या खाली. सगळीकडे चिखल चिखल झाला होता, सगळ्या थापलेल्या विटांचं पाणी होऊन गेलं होतं. पण आता काय पर्याय नाही, निसर्गाच्या पुढं कोणच काय करू शकत नाही. सगळ्या फडात इतकं पाणी झालेलं की काय बोलायचंच कामच नाही. आणि सगळ्या ज्या विटा पण तुम्ही बघू शकताय कशा खाली पडल्या त्या, ह्या विटा सगळ्या तयार झालेल्या होत्या. आता ह्याच विटा आपण भट्टीत रचणार होतो, म्हणजेच आपली प्युअर भट्टी तयार होणार होती. आणि जिथं आपण सगळीकडे विटा थापून जिथं मांडतो त्या मांडतो त्या फडात पण सगळ्या पाणी झालं होतं. आणि इतकं पाणी झालं होतं की गोठ्याच्या वरपर्यंत पाणी झालं होतं. आणि आता पाणी जायला सुद्धा वाट नव्हती. आणि ह्या पण तुम्ही बघा वीट विटा आहे तिथं आता पाणी साठलेलं नाही, पण पावसाच्या ताकदीने एवढा फवारा त्याच्यावर पडलाय, ह्याच्यावरचं सगळं फिनिशिंग निघून गेलं. एकदा फिनिशिंग निघून गेलं की त्या मालाचा परत काय सुद्धा उपयोग होत नाही. आता हा माल सगळा आपण जो आजपर्यंत बनवलेला ते आपलं गेलेलं प्रोडक्शन टाईम, प्रोडक्शन मनी ही सगळं आपलं पूर्णपणे वाया गेलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं वीटभट्टीच्या धंद्यात, तो असतो वेळ. वेळ असा महत्त्वाचा असतो की हा वेळ परत येत नाही. की एकदा मे महिना संपत आला की तुम्हाला माहिती आहे वाळवाचा पाऊस कधी पण येऊ शकतो. आणि त्या पावसाच्या आधी ही वीटभट्टी सगळ्या बंद करायची असते आणि ती लोकं घरी पाठवायची असतात, म्हणजेच आपलं कामगार घरी पाठवायचे असतात. ही पण आपल्या डोक्यात ठेवून धंदा करायचा असतो. त्यात ह्यो असा अधूनमधून पाऊस आला की धुळलाच उठून जातो. जेवढं केलेलं कष्ट असतं तेवढं सगळं वाया जातं. कष्टाचं पण काय नाही, आपण ते कष्ट परत घेऊ. आपल्याला धंदा करायचा आहे, आपल्याला जर नाव नावच कमवायचं आहे, पैसेच कमवायचे आहेत, तर आपण ते कष्ट परत घेऊ. पण गेलेला वेळ कुठून आणायचा? इतक्या दिवस झालं जो वेळ आपला वाया गेला की जे आपण प्रोडक्शनसाठी म्हणजे इतकं टाईम घालवलं, त्याचं काय करणार आपण? तो वेळ आपण कुठून आणणार हे तुम्ही पण समजून घ्या. आणि वीट उत्पादकांचा एवढा हाल झालेला असतं आणि लोकं येतात, कस्टमर येतात, वीट उप वीट उत्पादकांना म्हणतात की रेट कमी करा, काय राव एवढा वाढवला का, एवढंही झालं का. आता माती धडीतून भट्टीपर्यंत आणस तोपर्यंतचा काय ताप असतो तो फक्त आम्हालाच माहीत आहे की तिथं किती कष्ट घ्यावं लागतं, कोणाकोणाला भेटावं लागतं, काय करावं लागतं, हे सगळं आम्हाला माहीत आहे. तिथंच आपलं सर्व्हिसिंग सेंटर पण आहे, त्या सर्व्हिसिंग सेंटरची पण तुम्ही अवस्था बघा. तर हा पोल आहे आपल्या बोर्डचा ॲडव्हर्टाईजच्या, पूर्ण पोल सी चॅनेल आहे तरी पण पूर्ण वाकला आहे. ही सगळं इकडचं शेड बीड सगळं सगळं पडून गेले. म्हणजे इतका त्याला हवेचा प्रेशर त्याला सहन झालं नाही की पूर्ण कडनं लावलेलं बोर्ड बीड सगळं दुक आपल्या सर्व्हिसिंगच्या नावाचं पडलेत. इतक्या मोठ्या प्रमाणात सर्व्हिसिंगचं पण नुकसान झाले. तुम्ही बघा आता ही कसं बोर्ड बीड पडले, सगळं चॅनेल लोखंड तुटून सगळे खाली पडले. C C T V camera पण अक्षरशः तुटून सगळे खाली पडलेत.